महान कार्य वृत्ताची दखल, दिव्यांग नोंदणी सुलभतेसाठी महापालिकेकडून चोख व्यवस्था. दैनिक महान कार्यने मंगळवारी महापालिकेकडून दिव्यांगांची परवड सुरूच आहे या मथळ्याखाली वृत्त प्रसारित केल्यानंतर इचलकरंजी महानगरपालिकेकडून दिव्यांगांची नोंदणी करण्यासाठी पंधरा कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दिव्यांगांच्या मदतीला एक शिपायासह फॉर्म भरण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. दिव्यांगांना बसण्यासाठी आसन व्यवस्थाही करण्यात आली. महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी भेट देत दिव्यांगांना नोंदणी करताना येणाऱ्या अडचणींबाबत दिव्यांगांची विचारपूस केली.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं दिव्यांगांना पाच टक्के निधीतून अर्थसहाय्य देण्याकरिता दिव्यांगांची नोंदणी करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार सोमवारी दिव्यांगांनी नोंदणी करण्यासाठी महापालिकेमध्ये तोबा गर्दी केली होती. नोंदणीसाठी अपुरा कर्मचारी वर्ग, दिव्यांगांना बसण्यासाठी आसन व्यवस्था व इतर सुविधांबाबत कोणत्याही प्रकारची दखल महापालिका प्रशासनानं घेतली नसल्याने एकच गोंधळ उडाला होता. त्यावेळी दिव्यांगांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं. याबाबत दैनिक महान कार्यने महापालिकेकडून दिव्यांगांची परवड सुरूच या मथळ्याखालील वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी महापालिका प्रवेशद्वाराजवळच दिव्यांगांना नोंदणी करण्यासाठी व्यवस्था करून दिली. नोंदणीसाठी पंधरा कर्मचाऱ्यांची नेमणूक करत दिव्यांगांच्या मदतीला एक शिपाई दिला आहे. तसेच फॉर्म भरून देण्यासाठी तीन टेबल लावून चोख व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी येणाऱ्या व्यक्ती व त्यांच्या नातेवाईकांना बसण्यासाठी आसन व्यवस्थाही करण्यात आली आहे. सदर नोंदणीचं काम व्यवस्थितरित्या सुरू असल्याबाबत आयुक्त स्मृती पाटील यांनी नोंदणीच्या ठिकाणी भेट देत खात्री करून घेतली व दिव्यांगांची विचारपूस करत दिव्यांगांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये अशा सूचना कर्मचाऱ्यांना केल्या. त्यामुळे दिव्यांग बांधवातून उपायुक्त स्मृती पाटील व महानगरपालिका प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत. सदर प्रश्नाला वाचा फोडल्याबद्दल दैनिक महान कार्य व महान कार्य न्यूजचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महान कार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.